मला भेटला होता मस्त मोठा जात खेकडा. आता याले पा मस्त चुलीमध्ये टाकून भाजून खात होतं. तुम्ही कधी खेकडा खाले आहे का? का कधी पाहिले आहे खेकडा? तर हा होय तो खेकडा, पाण्यात भेटते हा खेकडा. मला बी भेटला म्हणून मी त्याला चुलीमध्ये टाकलो भाजून खासाठी. मग जर्मनचा गुंड घेऊन निघालो पाण्यासाठी अजून. मी म्हणलो, आई, आज मला बहुत त्रास येता पाणी भरायले, तूच गुंड पकड म्हणलं. तर मग मी आईले घेऊन आलो सोबत आज पाणी भरासाठी. घरी राहून का करते, चाल म्हणलं पाणी भरासाठी. म्हणून इकडे आईले घेऊन आलो. पा, कालपेक्षा जास्त बाया आहे ना. हे आजीबाई आजही आली वाटते पाणी भरासाठी. मी काल मस्त गड्डा केलेला, त्याच गड्ड्यातलं पाणी काढत होती गुंड भरासाठी. हा, कालचा गड्डा कामी आला का नाही माझा पाणी भरासाठी? मस्त गुंडाले धुवून घेऊन घेतलो, मस्त भरून गिरून घेतलो, एक नंबर. गेलो मस्त नदीमध्ये बसलो जाऊन त्या. ते तर नाही का मस्त छोट्या छोट्या मासऱ्या होत्या, माझ्या पायाला येऊन मस्त नाही का गुदगुद्या गुदगुद्या करत होत्या. मला मस्त बढिया वाटत होतं. ते मॉल मध्ये मोठे मोठे याच्यामध्ये टाकते ना पायन, तसं मच्छा येऊन चावते, तशावानीच येऊन चावत होत्या मच्छा मला. हे कटीरे धरून मासऱ्या पकडायला लागली. बा, आज पाणी किती सुंदर येत आहे, मस्त पाणी येत आहे ना, एक नंबर. या मग पाणी इकडचं प्याले. संध्याकाळी माझ्या आईनं ओवाळलं माझ्या मामाले. तुमची गिमची आई ओवाळाले गेली का नाही तुमच्या भावाले वगैरे? माझी आई आली माझ्या मामाले ओवाळाले. हे साईडले बसून आहे ते माझी मामी होय ना तो मामा होय. माझी माय म्हणत होती, माझा असा फोटो काढ ना टाक म्हणत होती मोबाईल मध्ये, म्हणून आईचा व्हिडिओ काढायला लागलो. मस्त अष्टगंधक वगैरे लावली, मस्त बर्फी गिन चारत होती मामाले. आमचा मामा शेतीतला काम करते म्हणून असाच बारीक सुरीक दिसते बरं, पण लई मेहनती आहे आमचा मामा. मामी बी लई मेहनती आहे माझी. मामीले बी आईनं मस्त साडी गिडी आणली होती, ब्लाऊजचा पीसही आणला होता. मामी बी मस्त हसत होती. मामीनं पाया लागल्या, मामानं बी मस्त पाया लागल्या. तुम्हाला सगळ्यांना केला जय भीम.